महाराष्ट्र राज्याला पुरोगामी विचाराची एक मोठी परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राष्ट्रपिता ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रमाण मानून सातत्याने दुर्बल घटकाच्या विकासासाठी कार्यरत असणारी अनेक मान्यवर मंडळी या महाराष्ट्रात कार्यरत होती आणि आजही कार्यरत आहेत. गरिबातील गरीब आणि शेवटच्या माणसापर्यंत विकासाची धोरणं पोहोचली पाहिजेत. इथल्या नैसर्गिक व सरकारी साधनसंपत्तीमध्ये त्यांचा वाटा असला पाहिजे. सामाजिक प्रश्नाबरोबर त्यांची आर्थिक उन्नती झाली पाहिजे, यासाठी हिरिरीने काम करत असतात. शेतकरी, शेतमजूर, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, भटके विमुक्त, महिला, दिव्यांगन, तृतीयपंथी यांच्या प्रश्नांवर लोक चळवळी उभ्या केल्या जातात आणि शासनाला या दुर्बल घटकाच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी जबाबदार ठरवून शासनाकडून त्यांचे हक्क मिळवण्याच्या कामामध्ये पुढाकार घेतला जातो. अशा एकूणच व्यापक परंपरा असणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचं काम जे देशाला दिशादर्शक ठरेल ते निस्पृह वृत्तीने करत असणाऱ्या मान्यवरांना धम्मदान ट्रस्ट संस्थेच्या आणि जागर संविधानाचा सांस्कृतिक परिवाराच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योगदान पुरस्कार यावर्षी 2025-26 वर्षाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक योगदान पुरस्कार हा डॉक्टर भारत पाटणकर, अध्यक्ष श्रमिक मुक्ती दल या लढवय्या मानव अधिकार कार्यकर्ता, शेतकरी, शेतमजूर, दीनदुबळ्या दुर्बल घटकांचे लोक चळवळी उभ्या करून सामाजिक बांधिलकी जोपासत असताना या घटकाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी ते कार्य करतात. म्हणून या पुरस्काराने त्यांना गौरवण्याचा निर्णय धम्मदान ट्रस्ट संस्थेच्या व जागर संविधानाचा या सांस्कृतिक चळवळीच्या परिवाराच्या वतीने माननीय नामदार ramdas athwale, राज्यमंत्री सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार तथा राष्ट्रीय अध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या हस्ते आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विष्णुदास भावे नाट्यगृह, नवी मुंबई या ठिकाणी 24 जुलै 2025 रोजी हा पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार निवड समितीचे प्रमुख वर्षा देशपांडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंदार भारदे, उद्योगपती तथा सुप्रसिद्ध वक्ते बाळासाहेब बनसोडे, सामाजिक कार्यकर्ता रणधीर कांबळे, वरिष्ठ पत्रकार डॉक्टर विजय माने, प्राध्यापक विचारवंत निमंत्रक pravin more, धम्मदान ट्रस्ट अध्यक्ष चंद्रमणी जाधव, सरचिटणीस.
सरकारी नोकरात बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.